Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
राज्य महामार्गांच्या तुलनेत राष्ट्रीय महामार्गावरती एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दोन महिन्यात दुप्पट अपघात होऊन मोठ्या संख्येनं मृत्यू झाले आहेत. राज्य महामार्ग आणि राष्ट्रीय महामार्गावरील अपघाताची आकडेवारी एकत्र केल्यास या काळात दोन हजार आठशे दोन अपघातात एक हजार चारशे अठरा मृत्यू झाले आहेत. राज्यात एक जानेवारी ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान राज्य महामार्गावरती नऊशे चौऱ्याऐंशी अपघातात पाचशे अठरा नागरिकांचा तर राष्ट्रीय महामार्गावरती एक हजार आठशे अठरा अपघातात नऊशे नागरिकांचा मृत्यू झाला. ही आकडेवारी बघता महाराष्ट्रात राज्य महामार्गाच्या तुलनेत राष्ट्रीय महामार्गावरती जवळपास दुप्पट अपघात व मृत्यू झाल्याचं माहितीच्या अधिकारातून सामाजिक कार्यकर्ते अभय कोलारकर यांनी पुढे आणलं आहे. नागपूर शहर, पुणे शहर, मुंबई शहर, छत्रपती संभाजीनगर या चार शहरांची एक जानेवारी दोन हजार तेवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यानची अपघातांची आकडेवारी बघता सर्वाधिक दोन हजार आठशे ब्याण्णव अपघातात मुंबईत चारशे सव्वीस नागरिकांचा मृत्यू झाला आहे. नागपुरात एक हजार चारशे सव्वीस अपघातात तीनशे ब्याऐंशी मृत्यू, पुण्यात एक हजार चारशे एकाहत्तर अपघातात चारशे तेरा मृत्यू, छत्रपती संभाजीनगरमध्ये सातशे आठ अपघातात दोनशे चौतीस मृत्यू झाले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.